नमस्कार मंडळी. मंडळी, आपला सर्वांचा लाडका, लाखो दिलों की धडकन आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लाखो प्रेक्षकांचा आवडता नंदी म्हणजेच बक्या डॉन. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान आणि मोठ्या हिंदकेसरी मैदानात एक नंबर करणारा तो म्हणजेच लाडका बक्या डॉन. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक टॉपचा हत्यार आणि जे काय मोठ्याले हिंदकेसरी मैदानं पार पडले त्या प्रत्येक मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवणारा. पहिल्यांदाच थारचं मैदान पार पडलं आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नवनवीन इतिहास, नवनवीन विक्रम तयार करणारा म्हणजेच बक्याडॉन. बक्याडॉन इतके हिंदकेसरी मैदानं कोणत्याच नंदीने गाजवले नाही आणि कोणता नंदी यापुढे पण गाजवणार नाही. पेडगावला ते एक नवीन इतिहास आणि नवीन विक्रम बकासुरने तयार केलेला आहे. पण बकासूरविषयी सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये उलट सुलट चर्चा चालली. म्हणजेच सलग काय 4-5 मैदानामध्ये बकासूरचा पराभव झाला की बकासूर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पहिल्यासारखा पळा नाही, बकासुरचा पळ हा कमी झाला आहे. बकासूर जे काय पहिल्यांदा मैदानं गाजत होता तशा पद्धतीने मैदानं सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्र सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूर गाजवून नाही. नक्की खरंच बकासूर पळायचा कमी झाला काय, नक्की काय विषय आहे? बकासूर येणाऱ्या पुढच्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक करताना दिसेल काय? नक्की बकासूरची सलग 5-6 मैदानामध्ये हार झाली आणि पुढं आपण बघतोय पुढच्या महिन्यात मोठं मैदान पडलंय, फॉर्च्युनरचं मैदान, त्यानंतर पुसेगावचं मैदान. नक्की बकासूर या मैदानामध्ये काय इतिहास करेल, काय विक्रम करेल, जेणेकरून मोठ्याल्या मैदानामध्ये बकासूरचा कायम एक इतिहास आणि विक्रम असतोय. तर त्याच विषयी आपण थोडीशी चर्चा करूया. तर चला, तर मंडळी, बकासूर म्हणजेच ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कधी न थांबणारं वादळ. बकासूर आतापर्यंत कधी कोणत्या बैलाला कमी पण पाळला नाही आणि कोणत्या मैदानामध्ये बकासूर हा कमी पाळलाच नाही. मग आपण बघतोय प्रत्येक मैदानामध्ये बकासूरला ज्या नंदीने साथ दिली त्या मैदानामध्ये बकासूर कायम गुलालामध्ये राहतो आणि कायम एक नंबर करतो. पण हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, 8 पायाचा मळा आहे, हार जीत होतच राहते. आजच्या मैदानामध्ये एक नंबर केला तर उद्याच्या मैदानामध्ये कोणताही नंदी असू द्या, बकासूरच नाही कोणता पण नंदी असू द्या, काही मैदानामध्ये नशिबाने साथ नाही दिली तर गटाला पण मार खावाच लागतो. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चढ उतार चालूच राहते. त्याच पद्धतीने बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूरच्या सध्या आयुष्यामध्ये चढ उतार चालूच आहे. आपण बघतोय काटापूर केसरीच्या मैदानाच्या अगोदर बकासूरचा पराभव होतोय. काटापूर केसरीला बकासूर आणि पाखरा पळाले, त्या मैदानामध्ये पण बकासूरचा पायला चकला, फाटीमध्ये नरम जागा होती त्यामुळे बकासूरचा पराभव झाला. त्या अगोदर बकासूरसोबत एक मैदान कोणत्या तरी नंदी पळाला, तेव्हा बकासूरची गाडी लॉबी झाली. त्यानंतर काटापूर केसरी मैदानानंतर पण बकासूरसोबत कोणता तरी एक नंदी पळाला बघा, त्या मैदानामध्ये पण बकासूरची गाडी तास पलटी केलं. म्हणजे आतापर्यंत फक्त बकासूरची 2 ते 3 वेळेस बकासूरची पळून हार झाली. 7-8 मैदानामध्ये बकासूरचा कायम पराभव झाला. फक्त आत्ता मैदान पार पडलं पाखरा आणि बकासूर, त्या मैदानामध्ये बकासूर गुलालामध्ये राहिला. त्यामुळे सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूरविषयी उलट सुलट चर्चा चालू झाली की बकासूर रिवर्स आला पळाला. तर मंडळी, खरंच बकासूर म्हणजे ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देव आहे. तो एक गावठी रूपामध्ये आहे. म्हणजेच आपण बघितलं की गावठी बैल कसे पाळतात त्या पद्धतीने तो एकदम टिकून मैदानामध्ये पळतो. झाले 4-5 वर्ष झाले बकासुर या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कायम टिकून पाळणारा बैल आहे. ह्या बैलासारखा बैल म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कायम टिकून पळालाच नाही. दररोज पण तो मैदानामध्ये पळतोय. बऱ्याच मैदानामध्ये त्यांनी दररोज पळून गुलाल पण घेतले. पेडगावचा इतिहास तर तुम्हाला माहिती आहेच. त्याच पद्धतीने तो पण सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच पळेल. पण सध्या बकासुरचा बॅड लक चालू आहे. नक्कीच बकासुर सध्या कमी पळतोय का? हा कारण नाहीच. बकासुर कमी पळतच नाही. बकासुर पहिल्या तुफान वेगानेच पळतोय, पण कुठेतरी नशीब साथ देत नाही. पण नक्कीच वेळ आणि संयम हा बकासुरमध्ये खूप आहे. नक्कीच शांततेने बकासुर करेक्ट टायमावर कार्यक्रम नक्कीच करेल. आणि असं कित्येक मैदानामध्ये झालं, पुढं मोठ्याले हिंदकेसरी मैदानात पडले आणि बकासुरचा सलग मैदानामध्ये पराभव झाला. पण अगोदरच्या मैदानामध्ये बकासुरचा गटाला पण पराभव झाला आणि हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुरने एक नंबर केला. अशा कित्येक मैदानामध्ये बकासुरचा एक इतिहास घडला आणि नक्कीच सलग बकासुरचा पराभव झाला. पण येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक मोठा धमाका बकासुर 100% करेल. आणि नक्कीच बकासुरचा सध्या बॅड लक चालू असला तरी बी बकासुर नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पाळताना दिसेल आणि पुन्हा त्याच नव्या जोशात आणि नव्या रुबाबात आपल्याला बकासुर दिसेल. बकासुरचा कुठं पण पळ हा कमी झाला नाही, पण बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चढ उतार चालूच असतात. काही मैदानामध्ये आपण बघितलं बकासुरला नंदी साथ देत नाही, काही मैदानामध्ये फाट्या बरोबर नसतात. कालच्याच मैदानामध्ये 1, 2, 3 सेमीला बकासुर 3 नंबर तासावरती होता, पण कालांतराने त्या फाट्या बरोबर नव्हत्या, त्यामुळे बकासुरचा कुठेतरी पराभव झाला. काही मैदानामध्ये बकासुरला पेहरा चांगला नसतो, याचमुळे बकासुरचा कुठेतरी सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बॅड लक चालू आहे आणि बकासुरचा पराभव होतो. पण लाखो बकासुर प्रेमींच्या आशीर्वादाने बकासुर पुन्हा त्याच नव्या ताकदीने आपल्याला मैदानामध्ये धमाका करताना दिसेल. तर तुमच्यामध्ये बकासुरचा कसं होत असेल पराभव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण बकासुर ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कधी न थांबणारं आणि न थांबणार हे वादळ आहे. तर धन्यवाद, भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.